हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Extend. एक्सटेंडचा मराठीत अर्थ वाढवणे, पसरणे, लांब करणे, विस्तार करणे किंवा हातपाय लांब करून पसरणे होत आहे. एक्सटेंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We will extend the deadline by one week. दुसरा वाक्य आहे, I want to extend my stay at the hotel. तिसरा वाक्य आहे, The road will extend all the way to the beach. चौथा वाक्य आहे, She will extend her vacation until next month. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.